नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज बनवणार आहे एकदम दमदमीत चमचमीत असा व्हेज पुलाव. ज्या पद्धतीचा हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये मिळतो सेम त्या पद्धतीचा व्हेज पुलाव घरच्या घरी बनवू शकतो. चला तर मग रेसिपी सुरू करूया. व्हेज पुलाव बनवण्यासाठी या ठिकाणी मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ आता स्वच्छ एक दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचा आहे. व्हेज पुलाव बनवत असताना काही छोट्या छोट्या टिप्स असतात, त्या जर व्यवस्थित लक्षात घेतल्या तर व्हेज पुलाव अप्रतिम होतो. तांदूळ स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून झालेला आहे. आता यामध्ये पाणी ओतायचं आणि वीस ते पंचवीस मिनिट असाच तांदूळ भिजून द्यायचा आहे. त्यानंतर भाज्या पहा, एक मध्यम आकाराचा कांदा उभा कट करून घेतलेला आहे, बीन्स घेतलेला आहे कट करून, गाजर गाजर असं मी लांबट आकारामध्ये गोलाकार कापून घेतलेला आहे. त्यानंतर हिरवे वाटाणे, फ्लावर, टोमॅटो, हिरवी मिरची मध्ये काप दिलेले आहेत, त्यानंतर शिमला मिरची. या ठिकाणी मसाले, गरम मसाला, जिरेपूड, धनेपूड, आलं लसूण ठेचून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. या ठिकाणी खडे मसाले खूप महत्त्वाचे आहेत. दालचिनी, लवंग, मिरे, एक चक्री फूल, तमालपत्र. एका पातेल्यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये सर्व खडे मसाले टाकायचे. खडे मसाले छान परतून घ्यायचे, कारण खडे मसाल्यांचा वासच या पुलावला खरी चव आणतो. खडे मसाले परतून झाले की लांब उभा कापून घेतलेला कांदा टाकायचा. कांदा सुद्धा छान परतून घ्यायचा. या फोडणीचाच एवढा घमघमाट सुटतो की शेजारचे विचारायलाच येतात की आज काय स्पेशल करताय तुम्ही. त्यानंतर टाकायचं आलं आणि लसूण ठेचून घेतलेलं, हे सुद्धा छान परतून घ्यायचं, कारण खड्या मसाल्यांचा पूर्ण वास आहे तो तेलामध्ये उतरलेला असतो. त्यामध्ये टाकायचं टोमॅटो, टोमॅटो सुद्धा छान परतून घ्यायचं. त्यानंतर सर्व भाज्या टाकायच्या, हिरवा वाटाणा, गाजर, फ्लावर, बीन्स.
शिमला मिरची आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तर तुम्ही मिरची वाढवली तरीसुद्धा चालेल. या ठिकाणी सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. यामध्ये पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा धनेपूड, सर्व मसाले आणि भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ आत्ता एकदमच टाकून घ्यायचं आहे, नंतर टाकायचं नाही. मीठ सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं. यावरती झाकण लावायचं आणि वाफेवरती एक दोन मिनिटं या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. दोन मिनिटानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पण मऊ शिजवायच्या नाहीत आपल्याला, थोड्याशा एक वीस ते तीस टक्के फक्त भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये पाणी ओतायचं. पाणी ओतत असताना एक काळजी घ्यायची, जेवढा तांदूळ असेल त्याच्या दीडपट पाणी ओतायचं. म्हणजे एक वाटी जर तांदूळ असेल तर दीड वाटी पाणी घ्यायचं. म्हणजे एक वाटी तांदूळ असेल तर एक वाटी पाणी घ्यायचं, पण भाज्या यामध्ये आपण जास्त ॲड केलेल्या आहेत म्हणून अर्धी वाटी जास्ती पाणी टाकायचं. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि जो तांदूळ भिजत ठेवला होता त्यातलं पाणी पूर्ण काढून टाकायचं. नंतर तांदूळ पाण्यामध्ये या टाकायचा. पा-, तांदूळ टाकत असताना पाणी उकळत असलं पाहिजे, म्हणजे हा पुलाव छान मोकळा सळसळीत होतो. तांदूळ टाकल्यानंतर सर्व भाज्या तांदूळ व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आणि आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं. दोन मिनिट हाय फ्लेमवरती हा पुलाव शिजू द्यायचा. त्यानंतर पाच ते सहा मिनिट लो फ्लेमवरती हा पुलाव शिजू द्यायचा आहे. तयार आहे दमदमीत मोकळा सळसळीत असा व्हेज पुलाव. घरभर वास पसरलेला आहे, नुसत्या वासानेच कधी खाईन असं होतंय. रेस्टॉरंटपेक्षाही अप्रतिम असा व्हेज पुलाव घरच्या घरी बनवू शकतो. जर पाहुणे आल्यानंतर जर तुम्ही हा व्हेज पुलाव बनवला तर पाहुणे तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. पुन्हा पाहुणे जेव्हा येतील तेव्हा तुम्हाला नक्की हा व्हेज पुलाव बनवायला सांगतील. एवढा अप्रतिम व्हेज पुलाव घरच्या घरी तयार होतो. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन चमचमीत दमदमीत रेसिपींसाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत ही व्हेज पुलावची रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.